हॅलो फ्रेंड्स, जय महाराष्ट्र. कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की सत्तावीस फेब्रुवारीला जो पेपर झाला I C D एसचा सेकंड शिफ्टमध्ये, तर त्या शिफ्टमध्ये माझा पण पेपर होता. तर पेपर कसा आला होता, क्वेश्चन कसे होते व तुम्ही जाताना कोणते कोणते डॉक्युमेंट घेऊन जायला पाहिजे याविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. ज्यांचा दोन मार्चला पेपर असेल त्यांनी या व्हिडिओ नक्की बघा, कारण त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून कळेल की कोणते डॉक्युमेंट सोबत घ्यायचे आणि क्वेश्चन पेपर कसे सोडवायचे. जर सुरुवातीला कोणी नवीनच एक्झाम देत असेल तर त्यांना थोडासा प्रॉब्लेम येत आहे, तर त्यांच्यासाठी मी व्हिडिओ शेअर करावासं वाटला मला, कारण माझ्या बाजूलाच एक ताई आल्या होत्या ज्या फर्स्ट टाईम एक्झाम देत होत्या. त्यांना क्वेश्चन मागं पुढं कसं घ्यायचं किंवा मग नेक्स्ट तेव्हा नेक्स्ट कसं करायचं हे कळतच नव्हतं. तर त्यात गोंधळून गेल्या, त्याच्यामध्ये त्यांचा वेळ निघून गेला. तर तसं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून मी छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवड एक्झामला जात असताना I D proof, Aadhaar card किंवा मग पॅन कार्ड या दोन्हीपैकी एक तुम्ही सोबत ठेवू शकता. तेच I D proof घ्या ज्याच्यावर तुमचं हॉल तिकीटवरचं नाव आणि तुमचं I D proof हे दोन्हीवरचं नाव सेम असेल, तेच I D proof तुम्ही सोबत घेऊन जा. आणि हॉल तिकीटची कलर प्रिंटच घ्या, शक्यतो कलर प्रिंटच त्यांनी मेन्शन केलेलं आहे ज्या ते सूचनाच्या लिस्टमध्ये, तर ते घेऊन जा. दोन बॉल पेन आणि दोन फोटो ज्या तुम्हाला तिथं लागणार आहेत ला हॉल तिकीटवर चिटकवण्यासाठी, तर दोन फोटो, दोन पेन, त्यानंतर हॉल तिकीट कलर प्रिंट आणि I D proof असे हे व्यवस्थित तुमचं घ्या. पाणी बॉटल हे तुम्ही घेऊन जाऊ शकता. शक्यतो तिथं कोणत्या सेंटरवर पाणी देत आहे त्यांनी आणून, पण तुम्हाला जसं काही असेल तर तुम्ही एखादी छोटीशी बॉटल घेऊन जाऊ शकता पाण्याची. तर दुसरा मुद्दा म्हणजे पेपर हा माझा तर मीडियम टू हाय होता, लो तर असं म्हणू शकत नाही, कारण बरेचसे क्वेश्चन एवढे लेंदी लेंदी क्वेश्चन होते की त्यांना वाचायलाच जाते आणि वेळ पुरत नाही आहे. तर शक्यतो जेवढं फास्ट रिव्हिजन, फास्ट वाचन कराल आणि क्वेश्चन काय विचारलं त्याचा अर्थ समजून घेऊन सॉल्व कराल तेवढं तुमच्या सोपं, कारण मॅथ रिजनिंग खूप लांब लांब क्वेश्चन विचारत आहेत. तर शक्यतो होईल तेवढं जास्त फास्ट रीडिंग करा आणि क्वेश्चन समजून घेऊन त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. जो विषय सोपा वाटतो आहे त्याचा असं फास्ट लवकर लवकर आन्सर क्लिक करून जे हंड्रेड पर्सेंट ज्याचा आन्सर आपल्याला येते त्याचं तुम्ही सोडवून नंतर जे गेस क्वेश्चन आहेत त्यांना तुम्ही सोडवू शकता. तर जसं तुम्हाला व्यवस्थित वाटेल तसं तुम्ही सोडवू शकता. आता प्रथमतः मराठीमध्ये दहा क्वेश्चन होते, तर दोन सेशन आहेत ए आणि बी. तर ए सेशनमध्ये पाच क्वेश्चन होते, त्याच्यामध्ये पाच क्वेश्चनमध्ये एक विरुद्धार्थी शब्द होता आणि त्यानंतर पॅरेग्राफवर तीन प्रश्न विचारले होते. पॅरेग्राफही होता तो संत तुकडोजी महाराज यांच्याविषयी आला होता मला. तर त्याच्यामध्ये तीन ते चार प्रश्न त्यांचा ते ग्रामगीता का कोणी लिहिली हे एक साधारण सोपा असा क्वेश्चन त्याच्यावर विचारला होता. त्यांना त्या पॅसेजमधून काय सांगायचं आहे, म्हणजे त्यांचा थीम काय, त्यांचं मो मोटिवेशन त्या याच्यामधून तुम्हाला काय मिळतं, हे एक असे दोन तीन क्वेश्चन विचारले होते. त्यानंतर सेशन बीमध्ये प्रयोग विचारला होता एक आणि मिश्र वाक्य करा एक होतं आणि जे एक पॉझिटिव्ह वाक्य दिलं होतं त्याला निगेटिव्ह वाक्य बनवायचं होतं आणि एक म्हण दिली होती, म्हणजे एक वाक्य दिलं होतं त्या वाक्याला कोणती म्हण सूट करेल असं एक क्वेश्चन विचारला होता.
आणि समानार्थ विरुद्धार्थी शब्द एक विचारला होता, दु दुंबिंग काहीतरी असा वेगळा होता, जे मी आत्तापर्यंत वाचलेला नाही असा मला ते क्वेश्चन एक मराठीचा आला. I hope मी सोडवला आहे तो, पण येईल का बरोबर नाही काही सांगता येत नाही, पण ते शब्द मला आत्तापर्यंत वाचण्यातच नव्हता, असा शब्द मला विरुद्धार्थी शब्दामध्ये विचारला होता. तर मराठी मराठी मला सोपाच गेला, तेवढा काय हार्ड नव्हता, कारण पॅरेग्राफवरच बरेचसे पाच सात एक क्वेश्चन पॅरेग्राफवरच होते, पॅसेजवरतीच होते, त्यामुळं मराठी खूप छान आणि सोपा गेला. एकच थोडा विरुद्धार्थीचा शब्द होता. त्यानंतर सेकंड म्हणजे इंग्लिश. इंग्लिशमध्ये पण दहा क्वेश्चन येत आहेत, त्याच्यामध्ये पण मला तीन पॅराजंबल होते जे सिक्वेन्सने लावण्याचे, आणि ते पण सोपे सोपेच होते जे समजतील असे. तर आणि पॅसेजवरती पण तीन ते चार क्वेश्चन होते. तर पॅसेज पण मला चार्ल्स बेबस यांचाच आला होता, तर त्यांच्याविषयीच बरेचसे क्वेश्चन होते आणि मला बराच सोपा पॅसेजवरती बरेचसे क्वेश्चन मला स सुटलेले आहेत. त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द त्याच्यामध्ये होता, ट्रान्सपरंट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तिथं सांगायचा होता. आणि अजून एक क्वेश्चन कोणता तरी होता, तो मला आठवत नाही आहे, सॉरी. तर त्याच्यानंतर त्यानंतर जी केमध्ये जे क्वेश्चन होते, तर चालू घडामोडी मला तीन प्रश्न आले होते, ते पण तेवीस चोवीसच्या चालू घडामोडी होते. आणि पुस्तक लेखक एक विचारलं होतं मला, ते आठवत नाही आहे. आणि वाकाटक घराण्यावर दोन प्रश्न आले होते, त्यांची संस्कृती आणि ते कोणत्या लेण्या बांधल्या असं काहीतरी क्वेश्चन आला होता. मूलभूत कर्तव्याची कलम विचारली होती. त्यानंतर खेळाडूवरती तीन प्रश्न आले होते मला चालू घडामोडीवरती. खेळाडू का कोणत्या देशाने आयोजन केलं, एका खेळाचं नाव होतं जे आयोजन केलं असं होतं, टी ट्वेंटी होतं का कोणतं तेवढं परफेक्ट मला लक्षात येत नाही, पण खेळावरती तीन क्वेश्चन मला विचारले होते. त्यानंतर पोषणवरती टू पोषण टू पॉईंट झिरोवरती पण क्वेश्चन दोन होते. त्यानंतर विटॅमिन्सवर एक प्रश्न आला होता, म्हणजे विटॅमिन ई ऑब्झर्व करण्यासाठी कोणते जीवनसत्व लागते हा क्वेश्चन मला विचारण्यात आला होता. आणि त्याच्यानंतर पोषणवरती मिनी अंगणवाडीचे कोणते आहार दिला जातो हा एक क्वेश्चन त्याच्यामध्ये विचारण्यात आला होता. पोषण आणि I C D एसचे पण कायदे विचारले होते. तर कायद्यामध्ये मला बरेचसे कायद्याचा त्याचे जे प्रश्न जे विचारला त्याचा अर्थच तेवढा समजत नव्हता की त्यांना नेमकं विचारायचे काय. तर बी बी पी एस हा कायदा जो आहे त्याच्यावरती चार क्वेश्चन आले होते मला. बाल न्यायालयावरती पण बरेचसे प्रश्न, दोन तीन प्रश्न होते. बाल कामगार कायदा यावर एक प्रश्न आला होता. त्यानंतर I C D एसची उद्दिष्टे कोणते कोणते आहेत हे पण विचारलं होतं. I C D S कोणत्या मंत्रालयामार्फत चालतं हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर महिला लैंगिक शोषण कायदा जो आहे त्या काय कायद्याविषयी पण एक क्वेश्चन विचारला होता. नंतर कायद्याविषयी तर बरेचसे असे प्रश्न हो आले होते. आणि त्यानंतर बाल न्याय अधिनियम हा पण विचारण्यात आला होता. असे बरेचसे क्वेश्चन मला I C D एसचे पण बरेचसे क्वेश्चन होते जे वाचणे कसं आहे ना, तेच तेच क्वेश्चन त्यांनी रिपीट रिपीट तेच कायदे वापरत आहेत, पण त्याच्यावर बदलून क्वेश्चन त्यांनी टाकत आहेत. तर त्याच्यामुळं थोडंसं इयर वगैरे आणि ते आकडेवारी लक्षात ठेवण्यासाठी थोडंसं कन्फ्युजन होत आहे. मला तर क्वेश्चन सोडवत असताना फक्त त्या त्यांना नेमकं विचारायचं काय, त्यांच्या म्हणजे शब्दाची जी अदलाबदल केली त्याचा अर्थ तेवढा लवकर समजत नव्हता, कारण क्वेश्चन मला पुन्हा पुन्हा वाचावा लागत होता त्यामुळं.
तर त्याच्यामध्ये थोडंसं वेळ खाऊ आहेत क्वेश्चन आणि बराचसा जी केचा भाग चांगला होता, पण ते अर्थ कळत नसल्यामुळे थोडासा वेळ लागला. नेक्स्ट राहिला आता मॅथ रिझनिंगचा प्रश्न. तर मॅथ रिझनिंगमध्ये सरासरीवर एक प्रश्न होता. त्यानंतर एक प्लस दोन प्लस तीन प्लस साठ म्हणजे अशी जे सिरीजची बेरीज टोटल किती होते, एक ते साठपर्यंतची बेरीज, असा एक प्रश्न आला होता मला. सिम्प्लिफिकेशनवर दोन प्रश्न होते. नातेसंबंधावर फर्स्ट सेशन एमध्ये तीन आणि सेशन बीमध्ये चार असे टोटल सात प्रश्न मला नातेसंबंधावरच आले होते. आणि नातेसंबंध पण ते होते जे हाय लेवलचे आहेत, म्हणजे ए प्लस बी म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे, ए प्ल ए गुणिले बी म्हणजे ए हा बीची बहीण आहे, अशा प्रकारचे जे कोडिंग डिकोडिंग नातेसंबंधामध्ये असतात तर ते प्रश्न, आणि ते पण खूप लेंदी होते, तीन ते चार चार ओळींचे ते होते. त्यामुळे ना त्यांना वाचण्यामध्ये आणि ते संबंध लावण्यामध्ये थोडासा वेळ खाऊ होते, वेळ पुरत नाही आहे. आता तुम्ही शक्यतो हे दोन तीन जे टॉपिक आहेत ते मी तुम्हाला सांगते, ते खूप महत्त्वपूर्ण आहे. तर तुम्ही लास्टच्या सेशनला आता तुमची मग दोन मार्चला ज्यांचे पे पेपर आहे त्यांनी अवश्य करून जा, कारण ह्याच्यावरच ते क्वेश्चन टाकत आहे. त्यानंतर नातेसंबंधानंतर अंकमालिकावर एक प्रश्न होता आणि सेशन एमध्ये एक आणि सेशन बीमध्ये एक असे दोन प्रश्न होते. आणि अक्षरमालिका आणि अंकमालिका मिक्स होते दोन्ही पण, त्याच्यावर एक प्रश्न होता सेशन बीमध्ये. आणि टक्केवारीवर एक प्रश्न विचारला होता. त्यानंतर मिश्रणवर होता एक प्रश्न. तर असे टोटल वीस प्रश्न बऱ्याचशापैकी, पण शक्यतो मला नातेसंबंधावरच प्रश्न जास्त आले होते. मला ते पूर्ण मी क्वेश्चन सोडवलेत, पण मला अदर क्वेश्चन आला आणि म्हणजे बरेचसे क्वेश्चन सुटले, कारण वेळ पुरत नाही आहे. कारण ते चार चार पाच पाच लाईनीमध्ये, त्यानंतर पॅसेज, उतारा, पॅराजंबल, म्हणजे एवढ्यामध्ये दीड तासाचा वेळ म्हणजे आपल्याला वेळ पुरतच नाही आहे. आणि एक दोन तास असेल तर असं वाटतं आपल्याला जेवढा अधिक वेळ मिळेल तेवढा चांगलं. पण आता हे कॉम्पिटिशन म्हणल्यानंतर काहीतरी थोडंसं अडथळा असणारच, ते पार करण्यासाठी आपण जेवढी प्रॅक्टिस आपल्याकडे असेल तेवढं आपण सोडवू शकतो. तर शक्यतो तुम्ही हे दोन तीन टॉपिक नक्की चांगलं रेफर करून जा चांगलं. आणि कारण हाय मीडियम टू हायचं क्वेश्चन पेपर आहेत, तुम्ही साधे असे क्वेश्चन विचारतच नाही आहेत. तर नातेसंबंधावर सिम्प्लिफिकेशन, अंकमालिका, अक्षरमालिका, मिश्रण, टक्केवारी हे जे मॅथ रिझनिंगचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही चांगल्या प्रकारे एक वेळेस रेफर करून जा. आणि पॅराजंबल आणि पॅसेज, पॅसेज तर तुम्हाला सहज सोपे असे जसे वाचल्यानंतर समजतील असे, ज्याला इंग्लिश तेवढं जमत नाही आहे त्यांना पण वाचलं तर समजेल की काय विचारणार आहेत, तर तेवढं तर इंग्लिश कुणालाही येतं. पण पॅराजंबलचं तुम्ही नक्की चांगली प्रॅक्टिस करा, कारण तीन ते चार पॅराजंबल येत आहेत, म्हणजे चार जर पॅराजंबल विचारले तर आठ क्वेश आठ मार्क्सचं आपलं तिथं <clears throat> मिळत आहेत आपल्याला. तर पॅराजंबल, नातेसंबंध असे हे दोन तीन जे टॉपिक आहेत ते तुम्ही नक्की करा. तुमचा अभ्यास तेवढा झालेला नसेल आणि हे टॉपिक जे तुमचे पक्के असेल आणि शक्यतो तुमचं जर क्वेश्चन विचारलं तिथं तर तुम्ही त्याच्यामध्ये मार्क्स बरेचसे मिळवू शकता.
तर आजचा माझा अनुभव होता जो मी क्वेश्चन सोडवला, तर तुम्हाला माझ्या अनुभवातून काहीतरी नवीन शिकायला मिळेल. आणि ज्यांचा लास्ट एकच शिफ्टची राहिलेली आहे, माझ्या बहिणी कोणी असेल तील, तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी शिकायला मिळावं आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवून शेअर केला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.